लाडक्या बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता आता या तारखेला येणार आहे. ती तारीख कोणती आहे ते सांगतो. त्या पहिले चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विट करून माहिती दिली आहे. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये वितरित केला जाणार आहे. तर हे पैसे रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजेच 9 ऑगस्टच्या संध्याकाळाधीच सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहे. हा हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी भेट म्हणून वितरित केला जाणार आहे, अशी माहिती देण्यात आलेली आहे. आता जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळतील.